सेटिंग केल्याशिवाय ते हे होत नाही ना. ते मलाही काय येत नव्हतं.
इथे यूज केलेलं दिसते का ते कोण बघितलं हे दिसत नाही का?
नाही, थांबा ना, चालू केलं नाही आपण. हे लावा ना ह्याला.
हा.
काय काय
सोडू काय?
हां, सोडा. सुरुवात आपल्याला करू तिथनं. अजून आपलं काही सुरुवातच नाही ना ह्याला. सुरुवात केलेली नाही अजून. हे आपण आलोय मित्रांनो पट्टण कोडोलीमध्ये विठ्ठल बिरू देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर हे पट्टण कोडोलीमधील विठ्ठल बिरू देवाचं मंदिर आहे, आदमापूरपासून जवळच आहे. तर आपण LIVE आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पट्टण कोडोली विठ्ठल बिरू देवाचे LIVE दर्शन दाखवतो. हे आपल्या धनगर समाजाचे दैवत विठ्ठल बिरुदेव पट्टण कोडोली इथे आहे. पट्टण कोडोली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि LIVE Vitthal बिरुदेवाचं दर्शन आपल्यासाठी चालू आहे. हे विठ्ठल बिरुदेवाचं मंदिर हे पट्टण कोडोली येथे. ते समोर जे दिसतंय ते विठ्ठल बिरुदेवाचं आहे आणि ह्यांच्या साईडला इकडं इथं हे त्यांच्या भावाचं म्हणजे बिरुदेवाचं आहे. हे मंदिर आपलं पट्टण कोडोली इथे आहे. तर आता इथून आपण नवीन वर्षाची सुरुवात केली आहे. ते नवीन वर्ष आपण पार्ट्या वगैरे करतो, पण आज आपण जे करणार आहे सुरुवात आपली नवीन वर्षाची, आपल्या धनगर कुळाचा उद्धार केलेले आपले विठ्ठल बिरुदेव यांच्या दर्शनासाठी आपण आलो आहे. आज जाऊ देतात का माहीत नाही आहे, तरी आपण प्रयत्न करून बघूया. तुम्हाला दर्शन द्यायचा प्रयत्न करतो मी विठ्ठल बिरुदेवाचं. हो, तर आलोय. हे LIVE दर्शन घ्या मित्रांनो. हे आपले विठ्ठल बिरुदेव आणि हे आपले विठ्ठल बिरुदेवांचे सेवेकरी. नमस्कार दादा. पट्टण कोडोलीमध्ये दादा विठ्ठल बिरुदेवाची यात्रा कधी असते आपली?
हा, ऑक्टोबर महिन्यात.
हो का? आणि हे विठ्ठल बिरुदेव आणि आपल्या धनगरांचं काय असं म्हणजे सांगू शकता आपल्या धनगर बांधवांसाठी थोडं?
धनगर बांधव म्हणजे आधी नारोबा गाडा एकला होता, ते दरवाजा होता येऊ, ते दरवाजाची आहे देव.
हां हां हां
मग त्याच्या मागणं ती सेवक होता देवाचा, दोन्ही विठ्ठल देवाचा.
हां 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 हां
मग त्याच्या मागणं तिने सेवा करताना तिने काय म्हणाले, तुला बाबा काय मागून घ्यायचं घे.
हां हां
तर मला काय नको म्हणला, तुम्ही दोघं झाला की बस, आणि माझं बळग मातून दे.
हो, ठीक आहे दादा.
हां, एका धनगरवाड्याचे हे तीन हुंबरं झाले.
हो का, ठीक.
हम्म.
आता आदमापूर इथून किती आहे?
आदमापूर काय आपला अंदाज नाही हो, शिकलेल्या माणसाची.
हा का, चालेल, ठीक आहे. मित्रांनो, हे आपले विठ्ठल बिरुदेव आपल्या धनगर समाजाचे कुळदैवत आणि हे आपला धनगराचं आपल्या पिवळं सोनं जे सायन्स पण आपल्या ह्या धनगराच्या पिवळ्या सोन्यासमोर आज हात टेकलेले आहेत. हे आहे आपला धनगरांचा मान राखणारा आपला पिवळा भंडारा. हे घ्या विठ्ठल बिरुदेवाच्या नावानं चांग भलं. हे घ्या दादा, LIVE दर्शन विठ्ठल बिरुदेव मंदिर पट्टण कोडोली येथे आपण आलो आहे. नवीन वर्षासाठी सुरुवात करूया म्हटलं नवीन वर्षाची पट्टण कोडोली इथून ते पट्टण कोडोली ते आदमापूर आपला प्रवास चालू असणार आहे. हे मंदिराचा परिसर आहे पूर्णपणे विठ्ठल बिरुदेवांचा. आणि ज्यावेळेस त्यांची यात्रा असते त्यावेळेस इथं उभा राहायला सुद्धा जागा नसते मित्रांनो. एवढी म्हणजे पूर्ण जेवढा धनगर समाज आपला आहे महाराष्ट्रातला पूर्णपणे इथं पट्टण कोडोली येथे येत असतो.
एवढा. आणि इथं असं वातावरण होतं त्या दिवशी की इथं पाय ठेवाय, जिथं पाय ठेवचा आणि तिथं पिवळा भंडाराच दिसणार तुम्हाला, पूर्ण पिवळंच वातावरण. असे आपल्या विठ्ठल बिरुदेवाची महिमा आहे. मला सांगायला म्हणजे आता माहीत नाही, एवढं जास्ती माहीत नाही, तरी मी जेवढी माहिती पोचवता येईल तुमच्यापर्यंत तेवढी पोचवायचा प्रयत्न करत आहे. आणि हे आपल्या विठ्ठल बिरुदेवाचे काय म्हणतात त्याला, आपला घोडा त्यांचा, हो, तर हे त्यांचे विठ्ठल बिरुदेवाचे घोडा आहे. तर मित्रांनो, नवीन वर्षाचे तुम्हाला मी आपल्या विठ्ठल बिरुदेवाचे आणि त्यांच्या घोड्यांचे दर्शन देत आहे. आज जाण्याची आपल्याला परवानगी दिली त्यांनी मित्रांनो. हे बघा, हे विठ्ठल बिरुदेवांचा घोडा आहे आणि हे त्यांचे सेवेकरी आहेत आपले विठ्ठल बिरुदेवांचे. बघा हे. नमस्कार दादा, तुमचं गाव कुठलं?
पट्टण कोटे.
किती वर्ष झाले इथं का प्रॉपरच इथले तुम्ही?
पुजारीच आम्ही इथलं, पुजारीच आम्ही इथलं.
पुजारीच आहे का?
होय, माहिती तिथं घ्या, काय पाहिजे तिथं माहिती आहे.
हो का? आणि हां, होय का? नमस्कार दादा, थांबा.
नमस्कार. हॅलो, धोंडराम दोळा पुजारी.
आपलं नाव सर? पुजारी, विठ्ठल बिरुदेवांचे पुजारी.
या देवस्थानचं पुजारीच आहे आणि आम्ही बऱ्यापैकी देवकार्य कर करतोय.
हां.
आम्ही सामाजिक कार्य करतोय, देवस्थानचं कार्य करतोय.
हम्म. हां हां हां
भंडारा असू दे, यात्रा असू दे, दिवाळी असू दे, पालखी असू दे, तसं सगळ्यात काम भाग घेतोय.
हां. जरा विठ्ठल बिरुदेवांबद्दल काय अनुभव तुमचा?
आहे बऱ्यापैकी आहे.
हां
थो थोडक्यात म्हणजे देवस्थानचं पालखी उत्सव चांगला श्रावण महिन्यात निघतोय, यात्रेत निघतोय, दिवाळीत निघतोय, गुढीपाडव्यात निघतोय.
हां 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 हां
बऱ्यापैकी समाजाची सगळी एकी चांगली आहे. पुजारी धनगर समाज यांची एकी चांगली आहे.
हां हां हां. बर.
देवस्थान बऱ्यापैकी चालू आहे.
तुम्ही लोकांना आता तुम्हाला लोक हजारो लोक बघायला लागलेत, LIVE लोक आहेत, तुम्ही LIVE आहे यूट्यूबवरती, तुम्हाला लोक भरपूर बघायला लागलेत.
बरोबर आहे. हां
कुठल्या कुठल्या गावात बघतात हे मलाही माहीत नाही आहे.
हां.
तर विठ्ठल बिरुदेवांबद्दल त्यांच्या नवीन वर्षासाठी काय संदेश तुमचा?
नवीन वर्षात आता इथून पुढं आता पुढ पुढील महिन्यात इसाळची पालखी निघते जोरात.
हम्म, हम्म,
ते देव दोन देव कलोबा आणि इटल पालखी नदीला देवाला जात्या.
हम्म.
ते कार्यक्रम मोठा होते अमावस्या दिवशी आणि गुढीपाडव्याला मोठा होतोय.
हां. होय का?
गुढीपाडव्याला म्हणजे कर्नाटकातलं भरपूर जमतात देवस्थानाला.
हां
भंडारा भरपूर उधळतात, हात्या ढोलवादन करतात, हत्यार खेळतात आणि भाकणूक कर भाकणूक काही करतात.
हां हां हां. चालेल
परत मोठी यात्रा होते गुढीपाडव्याला.
चालेल दादा. आपलं नाव दादा?
धोंडराम दोळा पुजारी.
विठ्ठल बिरुदेवाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
चांग बदल, चांग बदल.
दादा, आपला प्रवास इथं संपत आहे. आता पुढचा LIVE प्रवास आपला चालू करूया आदमापुरातून. तर विठ्ठल बिरुदेवाच्या नावाने चांग भलं आणि बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणून मी आपला LIVE प्रोग्राम इथंच संपवत आहे. जय मल्हार मित्रांनो. नमस्कार दादा.
ओके.